काल पुण्यातील ट्रॅफिकचा मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनाही फटका बसलाय. तर आपल्या दौऱ्यात राज ठाकरेंनी पुण्यात पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करून आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मतचोरी टाळण्यासाठी मतदार संघाचा सलोख अभ्यास करण्याच्या सूचना साहेबांनी दिल्यात. तर मनसे पदाधिकारी राजेंद्र वागसकर यांनी माध्यमांना सांगितलंय.
नाही नाही, साहेबांच्या जे लक्षात आलेलं आहे. आणि बघा, सत्तेत भाजप पक्ष आहे, त्यांच्याबरोबर अजितदादा आहेत, एकनाथ शिंदे आहेत, त्यांचं सुद्धा त्यांनी ऐकलेलं नाही त्यांचे, त्यामुळे ते कुणाचं ऐकणार? मी मागाशी म्हणाल्याप्रमाणे त्यांना शहराची काळजी नाहीये, शहराची डेव्हलपमेंट नकोय, त्यांना त्यांची सत्ता पाहिजे. ती सत्ता कशी येईल यासाठी त्यांनी जे असे प्रभाग रचना आहेत अतिशय वाईट पद्धत.
नाही, पण मतचोरीबाबत देखील बोलले साहेब, काय आतमध्ये?
मतदान चोरीबाबत काही चर्चा झाली का?
नाही, मतदान चोरीचा विषय नाही की मतदान चोरी, आपला मतदार यादीवर आपला अभ्यास असावा आणि आपला शाखा अध्यक्ष असेल, उपविभागाध्यक्ष असेल, आपला कोण असेल, त्यांनी आपली जी मतदार यादी असते 1000 किंवा 1200ची, त्या यादीवर तुमचा किती अभ्यास आहे, कितपर्यंत लोक आहेत, या सगळ्या गोष्टी असल्या मतदार चोरी होणार नाही. या सगळ्या गोष्टी आपल्याला बारकाईने या ठिकाणी बघावं लागतील. काही सूचना त्यांनी केलेल्या आहेत.